उमेदवार निवडताना आम्ही संग्राममधील नम्रपणा पाहिला. सर्वांचा आदर करण्यात संग्राम नेहमीच पुढे असतो. संग्रामच्या डोक्यात कधीही सत्तेची हवा जाणार नाही असं सांगत शरद पवार यांनी विरोधी उमेदवाराचं नाव न घेता चिमटा काढला आणि संग्रामला निवडून आणा असं आवाहन केलं. अरुण जगताप आणि व्यापाऱ्यांचे संबंध अत्यंत घनिष्ठ आहेत. देशाची अर्थव्यवस्था शक्तिशाली करायची असेल तर उत्पादक, ग्राहक आणि व्यापारी या तीनही घटकांचा विचार करावा लागेल. या घटकात सुसंवाद ठेवावा लागेल. व्यापारी वर्ग हा महत्त्वाचा घटक आहे. मी सतत व्यापारी वर्गाशी सुसंवाद ठेवला. मी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असताना या वर्गाशी माझा जवळचा संबंध आला. दरम्यान नोटाबंदी दरम्यान pune जिल्हा बँकेचे 65 कोटी रुपये बदलून दिले नाहीत आणि नगर जिल्हा बँकेचे 20 कोटी रुपये बदलून मिळालेले नाहीत. नोटाबंदीचा निर्णय देशासाठी दुष्परिणाम करणारा ठरला, हे रिझर्व्ह बँकेने सुद्धा मान्य केलंय असंही पवारांनी स्पष्ट केलं. भाजपनं व्यापाऱ्यांचा पाठिंबा घेतला आणि व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलं. संग्रामला निवडून दिलं तर तुमचे प्रश्न दिल्लीच्या लोकसभेत भाषण करून सोडवून घेईल. राज्यात जर congress आघाडीचं सरकार सत्तेवर आलं तर जीएसटी कायद्यातील सर्व दोष दूर करून व्यापाऱ्यांना सुलभ असा कायदा लागू केला जाईल असा विश्वास rashtravadi चे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला.
आज मला आनंद आणखीन एका गोष्टीचा आहे की अरुण काकांचा आज वाढदिवस आहे. त्यांना जन्मदिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगला उमेदवार आपल्या पुढे दिला, ज्यांनी नगरपालिकेमध्ये काम केलं, महानगरपालिकेमध्ये काम केलं, महापौराची जबाबदारी सांभाळली, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना जाण्याची संधी आपण लोकांनी दिली. आणि आम्हाला असं वाटलं की नगर जिल्ह्यामध्ये विशेषतः दक्षिणेत उमेदवार उभा करायचा असेल तर पहिलं काय क्वालिफिकेशन असावं याचा मी विचार करत होतो. आणि साधारणतः मी ज्यावेळी विचार करतो त्यावेळी समोर काय आहे हे बघत असतो. आणि त्याच्यात आम्ही ठरवलं की उमेदवार असा निवडायचा की तो विनम्र आहे, तो नम्रतेनं वागेल, समोर आलेल्या माणसाची माणुसकीने वागेल, मिळालेला अधिकार त्याच्या आणि अधिकाराची हवा त्याच्या डोक्यात कधी जाणार नाही. आणि हे सूत्र जर स्वीकारायचं असेल तर संग्रामचीच निवड या ठिकाणी केली पाहिजे. हे लोकांनी म्हणले.
आणि मला आनंद आहे की आज मी दक्षिणेतल्या सहकाऱ्यांना भेटलो आणि उत्तरेतल्या सुद्धा congress आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या प्रमुख लोकांना भेटलो. आणि दोघांनी तिकडे congress चा उमेदवार, इकडे राष्ट्रवादीचा उमेदवार हा मोठ्या मताने विजय करण्याच्यासाठी पर्यंत कष्ट करण्याची तयारी दाखवली, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज या ठिकाणी अरुण काकांनी सांगितलं की आम्ही व्यापारी मंडळींची सुद्धा एक बैठक ठेवतो. पण मला माहीत होतं की त्यांचे आणि व्यापारी समाजाचे संबंध अतिशय घनिष्ठ आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये व्यापारी वर्गातले घटक हे स्थानिक समाजकारणात पडणाऱ्या चांगल्या लोकांशी चांगले संबंध ठेवत असतात आणि ते या ठिकाणी जगताप कुटुंबियांच्या बाबतीत आपलं आहे याची मला कल्पना होती. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आपल्याला भेटावं, भेटायला हरकत नाही, मी भेटत असतो नेहमी. माझं प्रामाणिक मत आहे की देशाची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं शक्तिशाली करायची असेल तर उत्पादकाच्या हिताचा विचार करावा लागतो, ग्राहकाचा विचार करावा लागतो आणि उत्पादक आणि ग्राहक यांचा समन्वय साधणारा हा जो घटक आहे व्यापारी, त्याच्याही हिताचा विचार करावा लागतो. आणि या तिघांच्या हिताचा विचार करून जर पावलं टाकली तर अर्थव्यवस्थेला पोषक अशा प्रकारची निर्णय घेण्याची भूमिका घेतल्याची जाण ही सगळ्या घटकांना येत असते. आणि मी एका आणखी गोष्टीवर माझं लक्ष असतं की सुसंवाद ठेवायचा. राजकारणामध्ये डायलॉग याचा एक महत्व आहे. तुम्ही काही सगळ्या गोष्टीचे तज्ञ असू शकत नाही, पण ज्या गोष्टीचा किंवा ज्या कामाच्या संबंधीची जाण आपल्यापेक्षा इतर कुणाला अधिक आहे हे जर तुम्हाला पटलं तर तुम्ही त्या ठिकाणी सुसंवाद ठेवण्याची भूमिका घेतली पाहिजे. व्यापारी वर्ग हा देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याच्याशी सुसंवाद ठेवणं, त्याचा उपयोग निर्णय घेण्याचा अधिकार ज्यांना असतो त्यांनी ओपन माइंडने, खुल्या मनानं त्या प्रश्नाकडे बघितलं तर त्याची उपयुक्तता होते. आणि मी सतत करत आलो आणि त्यामुळे माझा आणि व्यापारी वर्गाचा संबंध हा maharashtra मध्ये आणि इतर देशाच्या पातळीवर सुद्धा नेहमीच चांगला राहिला.
जीएसटी मुळे जे कंबरडं या देशातल्या लहान मध्यम सर्वसाधारण व्यापाऱ्यांचं मोडलं ते अजून त्याला उभारी आलेली नाही. 100 रुपयाचा धंदा होत होता तिथं 40, 50, 60 रुपयाच्या पर्यंत, 60% पर्यंत खाली आला. आणि याला कारण चुकीच्या पद्धतीनं देशाची धोरणं ठरवण्यात आली. नोटबंदीच्या नंतर जीएसटी केला आणि जीएसटी चुकीच्या पद्धतीनं अंमलात आणला. जगाच्या पाठीवर चुकीच्या पद्धतीनं जीएसटी अंमलात आणलेल्या देशातली सरकार गेलेली आहेत हे तुम्ही विसरू नका. म्हणजे राहुल गांधींनी परवा जाहीर केलेलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही या देशातल्या ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना सोयीचा आणि फ्रेंडली असा टॅक्स जीएसटीच्या माध्यमातून आणायचं काम करू. मी हे यासाठी सांगतोय की congress आणि rashtravadi काँग्रेसने कधीही व्यापाऱ्यांना त्रास होईल अशी भूमिका घेतली नाही. व्यापार उद्यम वाढला, उद्योग वाढला तर देशात रोजगार वाढतो आणि ते वाढलं नाही म्हणून आज देशात 45 वर्षात सगळ्यात जास्त बेकारी कधी झाली तर मोदी साहेबांच्या काळात झाली, हेही तुम्ही विसरू नका. तुम्ही घाबरता, बोलत नाही, काहीतरी मागे लागेल, ईडी लागेल, इन्कम टॅक्स लागेल म्हणून आपल्या चेहऱ्यावरचं हास्य मर्यादित असतं, मला माहिती आहे. पण मत द्यायला जाल त्यावेळी तुम्ही नक्की या देशातले हे सरकार उलथवून टाकाल. तुमच्या बुद्धिमत्तेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तेच काम करण्यासाठी संग्रामला आपल्या सर्वांच्या वतीनं आम्ही उभा केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की मला माहिती आहे की व्यापारी फार जोरात पुढे येत नाहीत. राष्ट्रवादीचा मंत्री अर्थमंत्री असेल तर त्याच्या अंगावर जाऊन त्याच्या टेबलावर बसून त्याला चार शिव्या देऊन आपलं काम करून घेण्याची ताकद तुमच्या सगळ्यात होती.